सो मित्रांनो, तर आपण दापोलीमध्येच एक महाजन म्हणून इकडे ब्रँड भेटतो सोड्याचा, फेमस ब्रँड आहे इकडे दापोलीमध्ये. सो आम्ही त्या फॅक्टरीमध्ये आलो आता. ॲक्च्युली आमचा एक मित्र आहे, त्या मित्राच्या नातेवाईक इकडेच आहेत, आपण त्यांची ओळख येते. सो त्या ओळखीत आम्ही इकडे आलो आहे. आता बाकी सगळे कॅरेटच्या कॅरेट गेल्या, म्हणजे आपण त्या फॅक्टरी बघूया सोडा कसा तयार करतात तो. सो चला. सो ही फॅक्टरी आहे, छोटीशी आहे, जास्त मोठी नाही आहे. सगळे आपले मेंबर आलेले आहेत. सगळ्यात जास्त क्वांटिटी आज घेणारा माणूस. सगळ्यात पहिल्या बाटल्या आपल्या आल्या की पहिला वॉश केले जातं इथे. ते अशा प्रकारे वॉश केले जातात. आणि आता वॉश करून क्लीन करून झाल्या, यानंतरला मग त्या बाटल्या सगळ्या इथे परत आतमध्ये ही मशीन आहे. यात प्रत्येक फ्लेवरप्रमाणे बघू शकता ती मशीन लावली आहे आणि प्रत्येक फ्लेवरप्रमाणे आहे ना ते बाटल्या लोड केल्या जातात इथे. आता आम्हाला इकडे एकाला एक एक बाटली तरी भेटते पियाला. एक छोटीशी फॅक्टरी आहे.
आवळा आहे ना?
हा आवळा फ्लेवर आहे. असे बरेचसे फ्लेवर आहे इथे. आणि इकडे तयार झालेले आहे इकडे आहेत. इकडे बरेचसे फ्लेवर आहेत. म्हणाल तर हा जिरा सोडा झाला, तर फक्त पॅकिंग झालेली आहे, फक्त लेबलिंग करायची बाकी राहिलेली आहे. हे अशा प्रकारे लोक प्रत्येक याच्यावर लेबल लावले जातात. ते जे ब्रँडचे आहेत त्याप्रमाणे लेबल, ज्या ब्रँडचे आहेत त्याप्रमाणे लेबल लावले जातात. हा फ्रेश मिंट फ्रेशवाला आहे. त्यानंतर हा लेमन आहे आणि हे आपलं कोकम सरबत, लाईक कोकम सोडा. अशा प्रकारे छोटीशी फॅक्टरी आहे यांची. आणि अशा प्रकारे इकडे दापोलीमध्ये जास्त फेमस आहे भरपूर आणि खरंच खूप टेस्टी सुद्धा आहे. आउटसाईड आहे बस. म्हणजे त्यांच्याकडे बघायला गेलं तर एक क्लिनिंग मशीन आहे इकडे बाटल्या क्लिनिंगसाठी आणि ते लोड करतात तेच. आता घेतलं, किती घेतले?
अजून घेतलं नाही, अजून चाललंय डिसाईड.
आणि तुम्ही लोकांनी काल पियालात, कसं वाटलं एकदम हे?
मस्त वाटलं, खूप छान.
म्हणून लगेच तुम्ही आज इकडे बाय करायला आलात ना?
आम्ही लगेच दाभोळला गेलो पहिला.
दाभोळला.
तिकडे आम्ही फर्स्ट टेस्टिंगसाठी परत घेऊन आलो.
ओके.
खूप छान वाटलं. शेवटी निशाण जास्त आवडलं आपल्या.
निशानला काय आवडत नाही. निशान किती घेतले काय? निशान 4 कॅरेट.
कॅरेट.
5 बॉक्स घेतले बाईनी, 24चे 5 बॉक्स.
24चे 5 बॉक्स घेतले. त्यातले 1-2 तर फ्लेवर माझ्याकडे असणार आहेत, टेन्शन नाही. अशा प्रकारे आपल्याला पॅकिंग करून भेटले होते.
ते कॉलगेट सारखी टेस्ट आहे.
कोकम सोडा, लेमन सोडा.
जिरा आहे, जिरा.
जिरा पण चांगला लागतो.
तीन बॉक्स बनव. तीन.
निशांत, निशांत तुझा ना?
तीन बॉक्स.
भरत आणि पिंट्याचे पॅकिंग चालू झाली डिलिव्हरीची.
काय ना, जेवण झाल्यानंतर निशांत नाही तर पिंट्या नाही तर भरत घरी एक राऊंड मारायचा. हा भरत, कसा आहे?
कसं आहे, जेवला काय?
जरा का जरा वाटत आहे?
बरोबर, काय सांगतो.
भरत घरी नसतो, रात्री घरी येतो.
भेटेल ना आपण आपल्याला तिकडे कापरात झालं का गावात.
सो आता तर एक मिनिट हा. चला, हे मुंबईसाठी पॅकिंग चालू झाली आहे.
ये परेश.
चार व्हरायटी.
चार, टोटल चार फ्लेवर आहेत ना?
होय.
चार फ्लेवर सगळ्यांनी घेतले तिथे आता.
कुठे गेला, कुठे आता?
निशाने घेतलाय, पिंट्याने घेतलाय, भरतने घेतलाय. अजून थोडा थोडं सगळ्यांचं मूड होणार आहे नक्की आहे. एक एक वाढत चालत गिरायक. भाऊजी, तुम्ही पण घेतलाय?
आम्ही अर्धा अर्धा दोघांनी, आम्ही दोघांनी अर्धा.
भाऊजींनी पण घेतलाय.
हे बोला भाऊजी, काय बोला.
काय?
बरेच स्पॉन्सर करणार असेल तर मी दोन बॉक्स घ्यायला तयार.
ओके, मी स्पॉन्सर करते, दोन बॉक्स यायचा आहे. ओके.
30 रुपयाच्या खिशात.
तरी खिशात 30 रुपये येतात फक्त. सो आता तुम्हाला दाखवलं बघा, हे बाटल्या सगळ्या ठेवल्या जातो आणि हे धुतलेल्या बाटल्यानंतर ह्याच्यात मशीन चालू करून तिथं बाटल्या टाकून ती लोकं वॉश केला. पाहिजे थोड्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ दाखवली, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं की बाटल्या पण वॉश करतात, या साईडला येतात आणि ह्या साईडला आल्यानंतर बाटल्या परत त्या ह्या आतमध्ये फॅक्टरीमध्ये जातात इथे आणि इकडेच आपण ते सोडा भरला जातो. आता लगेच आपण या सोडा कसा भरतात, कशी मशीन आहे, कशी ऑपरेट करतात ती लोकं, ते आपण दाखवू तुम्हाला. आता आपण तिकडे सोडे पॅकिंग होतात, बाटलीत लोड केले जातात ना, आपण तिकडे मशीनच्या इकडे आलेलो आहे. अशा प्रकारे ते तुम्हाला मगाशी दाखवलं की ते तिथून बॉटल वॉश करून आता इकडे कॅरेटमध्ये येतात इथे असे, आणि नंतर इकडे एक एक बाटल्या इथे लोड केल्या जातात त्या आणि हे मशीन पुन्हा ऑपरेट करतात ते. आणि अशा प्रकारे इकडे मशीन करतात ते आपल्याला दाखवतील की कसे पाणी बाटलीमध्ये सोडा हे करायला रिफिल केला जातो तो. आता वरती आपण ओपनर लावून लोड केला जातो आणि त्यानंतर डायरेक्टली बॉटल तयार पॅकेजिंगसाठी. आणि इकडे असं याप्रमाणे इकडे बाटल्या लावलेल्या आहेत, इकडे अशा प्रकारे बाटल्या लावलेल्या आहेत.
ओके दादा. आणि अशा प्रकारे त्यांच्या इथे बॉटल्स ते तयार झाल्या बॉटल्स इकडून डायरेक्ट बाहेर पॅकेज बाटलीवर सगळ्या बॉटल्सवर लेबल लावला जातो आणि नंतर डायरेक्ट इथे एक डिलिव्हरीसाठी ओके. बघू शकता, छोटासा बिझनेस आहे पण चांगला चांगला युजफुल आहे इथे.